नमस्कार, आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मसूर आणि रोटी कशी करायची. यासाठी घेतलेला आहे इथे तंदुरी आटा एक किलो आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये एक वाटी दही घालायचं आहे आणि थोडीशी एक चमचा आपण खायची साखर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
एक वाटी दही.
आता यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आपण चवीनुसार आणि हे एक वाटी दही यामध्ये घालणार आहोत.
तनु साखर करत आहे का?
एक चमचा साखर आणि आता आपण हे मळून घेणार आहोत. आता हे थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे आपण. आता इथे कणिक मळून झालेली आहे.
आता ते त्याचं पिठात
मसुऱ्यासाठी इथे कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा आहे एका कढईमध्ये. आता इथे कुकरमध्ये बारीक कांदा आणि मसुरा शिजवून घेतलेला आहे. आता तो आपण फोडणी टाकणार आहोत. आता इथे एका पातेल्यामध्ये तेल गरम करण्यासाठी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण पाच सात मिरच्या टाकणार आहोत चिरून. यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि एक चमचा आपल्या घरचं तिखट आणि हा अख्खा मसुरा मसाला आहे तो पण आपण यामध्ये घालणार आहोत. आता हा शिजवलेला मसुरा आपण यामध्ये घालणार आहोत. आता ही टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट केलेली आहे ती आपण यामध्ये घालणार आहोत. हे सर्व एकत्रित मिक्स करायचं आहे. किती कट आलेला आहे याला तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये एक चमचा मीठ घालणार आहोत आम्ही, एक चमचा मीठ. तर अशा पद्धतीने हा मसुरा तयार झालेला आहे. खूप छान आणि मस्त असा मसुरा तयार झालेला आहे. आता आपण रोटी करून घेणार आहोत. आता इथे रोटीसाठी छोटे छोटे गोळे करून घ्याय घ्यायचे आहेत आणि आता ही रोटी आपण लाटणार आहोत. गोल फक्त रोटी लाटायची आहे.
गोल अशी रोटी लाटून तयार झालेली आहे. आता इथे तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि आता आपण यामध्ये रोटी टाकून घेणार आहोत आणि वरून याला भाकरीसारखं पाणी लावून घ्यायचं आहे. इथे आपण पाणी लावून घेऊया.
नाही बाई, हाताने लावलं चांगलं.
खालची बाजू भाजल्यानंतर आपण दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे. आता दोन्ही बाजू थोड्या थोड्या भाजल्यानंतर ही रोटी आपण गॅसवर टाकून भाजून घ्यायची आहे. पहा किती टम्म अशी ही रोटी फुगते. खूप छान अशी रोटी ही झालेली आहे. अशा पद्धतीने सर्व रोट्या करून घ्यायच्या आहेत. आता इथे आपला मस्तपैकी रोटी आणि मसुरा तयार झालेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.